नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कृष्णा पाटील Krishna Patil यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण महत्त्वाची अपडेट घेणार आहोत. तीस सेकंद थांबतोय आपण की जेणेकरून विद्यार्थी मित्र सर्व लाईव्ह येतील. आणि आज आपण बघणार आहोत की राज्यातील पशुसंवर्धन विभागाच्या आज आपल्या ग्रु वाट टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला पण आपण ती अपडेट लगेच टाकणार आहोत की महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाची जी काही जाहिरात आहे तर ती लवकरच पाच हजार पदाची जाहिरात पडणार आहे. त्याची जाहिरातीची पात्रता काय असणार आहे, पण वीस सेकंद देऊया जेणेकरून आणखी विद्यार्थी मित्र लाईव्ह येतील, जेणेकरून सर्वांना अपडेट पहिल्यापासून मिळतील. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी आत्ताच लाईक करा व्हिडिओला, जेणेकरून मला उत्साह वाढेल की तुम्हाला अपडेट आवडतात. आता आपण सुरू करायला हरकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो नमस्कार सर्वांना, Krishna Patil यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत की राज्यातील पशुसंवर्धन विभागाची तुम्हाला लवकर जाहिरात आलेली बघणार दिसणार आहे. आणि आजच मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः सांगितलेलं आहे की राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला पशुसंवर्धन दवाखाना चालू करणार आहेत आणि त्या दवाखान्यामध्ये जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय आणि ग्रामस्तरीय जे काही हॉस्पिटल असणार आहेत, जसे आपले सध्या माणसासाठी रुग्णासाठी हॉस्पिटल असतात, तसेच हॉस्पिटल आता पशुधन विभागामार्फत होणार आहेत. आणि त्याची अपडेट पण आपल्या ग्रुपला आत्ताच टाकतो. माहिती जनसंपर्क विभागाने आत्ताच मुख्यमंत्री कार्यालयाचा टाकलेला आहे. तर आता आपण बघूया की ती अपडेट काय आहे. तर सर्वात महत्त्वाचं आता आपण या व्हिडिओ आज मग लाईव्हमध्ये बघणार आहोत की जागा किती असणार आहेत, त्याची पात्रता काय असणार आहे, जाहिरात कधी येणार आहे, अर्ज कधी सुरू होणार आहेत आणि त्याचे पुढील त्यानंतर परीक्षा निकाल वगैरे कधीपर्यंत भरती प्रक्रिया पूर्ण होईल. तर आपण सर्व भरतीच्या अपडेट यामध्ये घेणार आहोत. तुमचे क्वेश्चन असतील ते शेवटच्या पाच मिनिटामध्ये आपण घेऊया घेणार आहोत. तर जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी लाईक करा व्हिडिओला, जेणेकरून तुम्हाला जर अपडेट आवडत असतील रोज दहा वाजता आपण लाईव्ह येतो. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यूट्यूब आणि टेलिग्राम जे चॅनल आहे व्हॉट्सअप, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेल्या आहेत चॅनलच्या, ते जॉईन करू शकता. आता आपण बघूया की जागा किती आहेत.
तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जागा जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला पाच हजार प्लस जागा असणार आहेत, त्यामध्ये तीन हजार जागा या पशुधन पर्यवेक्षक या पदाच्या जागा असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यानंतर तुमच्या क्लर्कच्या काही जागा असणार आहेत, त्यानंतर लेखापालच्या काही जागा असणार आहेत, त्यानंतर क-, वरिष्ठ सहाय्यक पदाच्या काही जागा असणार आहेत, त्यानंतर भांडारपाल सॉरी भांडारपाल म्हणतोय कोषागार विभागाच्या काही त्याच्यामध्ये जागा असणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाच्या मध्ये जे ग्रुप डी वर्गीय जे पद आहे, ड वर्गीय, त्याच्या पण भरपूर जागा येणार आहेत. अशा एकूण सहा हजार प्लस जागा यामध्ये येणार आहेत. आणि त्या सहा हजार जागापैकी जवळजवळ जनरल ग्रॅज्युएशनचे किंवा बारावी पास असणारे विद्यार्थी मित्र आहेत त्यांच्यासाठी पण बऱ्यापैकी जागा पन्नास टक्के जागा असणार आहेत. त्यामुळे हे हा झाला पात्रतेचा विषय. पशुधन प-, पर्यवेक्षक पदासाठी विद्यार्थी मित्रांना लागणार आहे पशुधन पर्यवेक्षकचा एक डिप्लोमा, एक वर्षाचा एक डिप्लोमा असतो तो लागेल. जनरल क्लेरिकल पोस्टला तुम्हाला ग्रॅज्युएशन टायपिंग असेल तरी चालेल. आणि बाकी ग्रुप डी जे पद आहेत शिपाई वर्गीय त्यांना तुमची बारावी पास दहावी पास असेल तरीही शिक्षण चालणार आहे. आणि पदाचा पगार असणार आहे पंचवीस हजार ते पशुधन पर्यवेक्षक आणि तालुका पशुधन अधिकारी असो किंवा इतर पद असो त्याचा एक लाखापर्यंत पगार असणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना ही झाली आपण पात्रता. त्यानंतर जागा किती आहेत तर जागा पाच हजार ते सहा हजार प्लस जागा असतील. त्यामध्ये क्लर्क असतील, वरिष्ठ लिपिक असतील, त्यानंतर शिपाई असतील, तर पशुधन पर्यवेक्षक असतील, तालुका पशुधन अधिकारी असतील, पशुधन उपायुक्त असतील. म्हणजे क्लास वन पासून क्लास फोर पर्यंत जागाची भरती असणार आहे ही. आणि त्यानंतर दुसऱ्या महत्त्वाची गोष्ट म्हणजे जागा बघितली, पात्रता बघितली, त्यानंतर शिक्षण पण बघितलंय की जे क्लेरिकल पोस्ट आहेत त्यांना ग्रॅज्युएशन लागेल आणि टायपिंग लागेल. त्यानंतर दुसरी पोस्ट आहे शिपाई, ती पोस्टमध्ये तुम्हाला दहावी किंवा बारावी असेल तरी चालेल. त्यानंतर तुमच्या ज्या पशुधन पर्यवेक्षक पोस्ट आहेत त्या पोस्टसाठी तुम्हाला एक वर्षाचा डिप्लोमा लागेल पशुधन पर्यवेक्षकचा. आणि त्यानंतर जे पशुधन अधिकारी वगैरे पोस्ट आहेत त्यासाठी तुम्हाला पशुसंवर्धन विभागाच्या डिग्री असणार आहे, त्या बी व्ही एस सी म्हणतात त्याला, veterinary science, bachelor of veterinary science. आता यामध्ये सर्वात महत्त्वाची जी विद्यार्थी मित्रांची मागणी आणि बऱ्यापैकी हे असेल की सर या याची भरती कधी येणार आहे, तर याची भरती जी मला सांगायचं म्हणजे ही वीस फेब्रुवारी नंतर याची जाहिरात पडणार आहे. आकृतीबंध आता विभागाला संबंधित गेलेला आहे. आज आरोग्य विभाग सॉरी पशुसंवर्धन विभागाने सांगितलेलं आहे की प्रत्येक तालुका जिल्हा पातळीवर सध्या ते पशुधन दवाखाने सुरू करणार आहेत. त्यामुळं आणि ग्रामीण स्तरावर तर पहिलेच दवाखाने चालू आहेत, त्यामुळं बऱ्यापैकी त्यांचा स्टाफ राहणार आहे. मोठ्या भरतीची सुरुवात ही पशुसंवर्धन विभागामार्फत होणार आहे. आणि जे विद्यार्थी मित्र पशुधन पर्यवेक्षकचा जो दोन वर्षाचा डिप्लोमा डिप्लोमा असतो तो डिप्लोमा असेल त्यांच्यासाठी ती संधी असेल. बाकी ज्या क्लेरिकल पोस्ट आहेत त्या ग्रॅ एनी ग्रॅज्युएशनला असतील, शिपाई वर्गीय दहावी बारावी नंतर असतील. आणि शेवटचं म्हणजे याची जी परीक्षा वगैरे आहे ती एप्रिलमध्ये परीक्षा होईल आणि मे पर्यंत याचे निकाल लागणार आहेत. त्यामुळे विद्य मुख्यमंत्र्यांनी घोषित केल्याप्रमाणे शंभर दिवसाच्या पहिल्या कार्यक्रमामध्ये या भरतीमध्ये येणार आहे. तर आता आपण यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुमचे जे काही क्वेश्चन असतील किंवा इतर काही अडचणी असतील ते आपण घेऊया. ब्रीफली विचारा आणि जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर. हां, क्लर्क पोस्ट असेल आखरे सर. त्यानंतर महानगरपालिका भरती, हो महानगरपालिका भरती सर आता वरून जी कमिटी नेमली आहे त्यांचे काम संपलेलं आहे, कधीही भरती येईल ती. डेट फिक्स नसते भरतीची, प्रत्येक नगर विकास विभागाने जशी मान्यता देईल तशी. डिप्लोमा कुठे करायचा? डिप्लोमा नागपूरला एक डिप्लोमाचे भरपूर कॉलेज आहेत त्याचे, ना पशुधन विद्यापीठ पण आहे नागपूरला. आणि तुम्ही त्याची माहितीसाठी मी तुम्हाला उद्या पी डी एफ पण आपल्या ग्रुपला टाकतो. पोलीस भरती पण येईल सुरज सर, आत्ता पण भरती बऱ्यापैकी झालेली आहे. आत्ताच पुणे पोलिसांनी पण सांगितलं की साडेआठशे जागेची आम्ही भरती करू. बी एम सीचा रिझल्टची तारीख नाही आहे संदीप चव्हाण सर, जशी तारीख येईल तसं आपण करू. तलाठी भरती, हो मार्चमध्ये तलाठी भरती येईल सर. एकोणतीसशे बावीस पदे रिक्त आहेत, आणखी काही वाढू पण शकतात त्यामध्ये. हो फेबमध्ये नक्की येईल सर. महानगरपालिका नाशिक महानगरपालिकाचे एकोणतीसशे अठ्ठावीसशे बारा प प्लस जागा रिक्त आहेत आणि मार्च दोन हजार चोवीसला शासनाकडे नऊ हजार सोळा पदाचा आकृतीबंध नगर विकास विभागाला नाशिक मनपानी पाठवलेला आहे. पन्नास टक्के सुनावणीचं काय झाले आणखी ते टेबलवर पुढे चालली आहे, तारीख आणखी पुढची भेटली आहे असं कळत आहे. नायकवडे सर, एक्झाम कोण घेणार आहे? Exam I T C S किंवा I B P such सध्या तरी घेत आहे. डब्ल्यू आर डी भरती जी जलसंधारण विभागाची जी भरती आहे ती पण वीस फेब्रुवारी नंतर त्याच्या जाहिराती पडतील सर. त्यांची पण आकृतीबंध फायनल करणं चालू आहे आणि ती आकृतीबंध पाठवताना दोन काळजी घेताय की दोन हजार पंचवीस आणि सव्वीस बिग रिटायरमेंट असणार आहे शासनाच्या विभागामध्ये, त्यामुळे बऱ्यापैकी मोठी भरती असणार आहे. समाज कल्याणची एक्झामची डेट संजय सर आणखी आलेली नाही आहे, जशी येईल तशी आपल्या Krishna Patil यूट्यूब चॅनलला मी अपडेट देत राहील.
आरोग्य विभागात सध्या सर तुम्ही जी विचारणा केली आहे सुरज सर की आरोग्य विभागात तेरा तीनशे सत्याहत्तर जागा त्यांनीच माहिती अधिकारात दिलेल्या आहेत. ती भरतीची तारीख तुम्हाला लवकरच आले, माझ्याकडे जशी येईल तशी तुमच्याकडे कळवतो मी. आता मार्च फेब्रुवारी एंडिंगपर्यंत पहिल्याच वेटिंग लिस्ट लागणं चालू आहे. राठोड सर डिप्लोमा कॉलेजची लिस्ट मी टाकतो. कृष्णा राठोड सर जे पशुसंवर्धन विभागाचे डिप्लोमाची लिस्ट आहे. लाईव्हला सर्वांचा वेळ घेण्यापेक्षा मी पाटील सर धन्यवाद, अशीच अपडेट देत राहा म्हणताय. सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की आपण रोज दहा वाजता जशी माझ्याकडे अपडेट येईल, राज्यात आपण पहिल्यांदा असं यूट्यूब लाईव्ह घेऊन रोज हे देत असतो. नगर परिषदची जाहिरात सर मार्चमध्ये येईल. नगर परिषदची बावीसशे चौसष्ट पदाची राज्य संवर्गाची जाहिरात येणार आहे बंडू पवार सर. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांनी नगर परिषदचे फायर सेफ्टी ऑफिसर असो, हेल्थ इन्स्पेक्टर पोस्ट असो किंवा मग त्यामध्ये मा कर व मालमत्ता विभागाची भरती असो, शिपाई वर्गीय भरती असो, लेखा असो, म्हणजे सर्व विभागाच्या भरत्या त्यामध्ये येणार आहेत. महा महानगरपालिकाची भरत्या कधीही पडू शकतात. सर आपण कोणत्या पोस्टवर आहात? कारण मी चॅनलवरचे फोटो आहे त्यात गए. हो, आरोग्य विभागामध्येच आहे मी. फेब्रुवारीपर्यंत आरोग्याचे जुने वेटिंग लिस्ट लागेल, मग ॲड नक्की मार्चमध्ये येईल का? सर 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 फेब्रुवारी एंडिंगपर्यंत हे अगोदरच्या भरतीच्या पूर्ण विषय क्लिअर होतील. सांगली महानगरपालिकाचे येणार आहे का? काय सांगली महानगर, हो सांगली असो, पुणे, ठाणे, मुंबई, नाशिक, इचलकरंजी, उल्हासनगर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, जालना, आणखी जे कल्याण जे बी राहिले असतील, सॉरी जे पण काही राहिले असतील ते पण भरती येऊन जातील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये तुम्हाला सांगायचं आहे की या भरत्या तर येतीलच, त्या शिवाय तुमची आरोग्य भरती असो, नगर परिषद भरती असो, जिल्हा परिषदची भरती असो, या भरत्या पण येत राहणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी, जे विद्यार्थी मित्रांची गेल्या वेळेस तुमचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे किंवा दोन चार मार्कांनी सिलेक्शन हुकलंय, त्या विद्यार्थी मित्रांनी अभ्यास चालू ठेवावा, जेणेकरून येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सिलेक्शनमध्ये नाव येऊन जाईल. तुमचे क्वेश्चन दिसत नाहीयेत मला. हम्म. नाशिक पालिकाबद्दल काय सर, सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स कसा करायचा? सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या याद्या दिलेल्या आहेत आपल्या Krishna Patil जॉब कार्डाचे व्हॉट्स व्हॉट्सअप चॅनल आहे त्यामध्ये आपण टाकलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही लिस्ट बघून घेऊ शकता. यूट्यूबच्या आपल्या व्हॉट्सअपच्या टेलिग्राम चॅनलला आपण सांगितलेलं आहे त्याबद्दल.
नाशिक एन एच एमची आज ॲड आली. हो बरोबर आहे, नाशिक एन एच एमची ॲड आलेली आहे, पण आरोग्य भरती येत नाही. आरोग्य भरतीचा पहिलेच सर आणखी हे चालू आहे, वेटिंग लिस्ट लागणं चालू आहे फेब्रुवारी एंडिंगपर्यंत, त्यामुळे आत्ताच ना आरोग्य विभागाची ॲड येणार नाही, कारण अगोदरच्या वेटिंग लिस्ट पूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय नवीन ॲड येत नसते. रिक्त जागा किती आहेत ते आपल्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे. तेरा हजार प्लस जागा सध्या रिक्त आहेत आरोग्य विभागामध्ये. लेखा कोशागार विभाग जाहिरात विभागानुसार नगर परिषद विभागानुसार निघणार आहे. नग नगर परिषदची विभागानुसार निघणार नाही. नगर परिषद संचालनालयाची जाहिरात ही राज्यस्तरीय असते. नगर परिषदचं जे बेलापूरला त्यांचं एक मेन हेड ऑफिस आहे तिथून एकच जाहिरात निघत असते. Sir please D M L T नसेल तर कोणत्या पोस्टसाठी? ई सी जीसाठी बी एस सी चालते ना. B S C plus E C जीचा एक डिप्लोमा असतो सर, तो पण लागतोय. त्यामुळे ज्यांना आरोग्य भरतीची तयारी करतात त्यांनी टेक्निकल पण हे करत जा. माझी कमेंट काय, हां कमेंट टाका सर परत, कारण खूप खूप फास्ट येत आहे. Sir T C S I B P S pattern change सध्या तरी जास्त चेंज नाही आहे. आरोग्य विभाग डी एच एस ग्रुपची पदाची जाहिरात येणार का? कारण बरेच युट्यूबर म्हणत आहेत की आता सगळे हो ग्रुप डीची पण येईल, कारण सध्या तरी मुख्यमंत्र्यांनी स्वतः घोषणा केली आहे. कंत्राटी पदाचा कोणतीही घोषणा त्यांनी केलेली नाही आहे. ज्या दीड लाख पद भरणारे आहेत त्यांनी घोषणा जी केलेली आहे पहिल्या शंभर दिवसामध्ये, त्यामध्ये कॉन्ट्रॅक्टचा काही उल्लेख त्यांनी केलेला नाही. त्यामुळे ज्या भरत्या आहेत त्या शासनाच्या आस्थापनेवरच्याच भरत्या येतील, कारण स्वतः शासनाने तसं सांगितलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी. लेखापालसाठी अजून कोणत्या विभागात येणार आहे सर? बाकीचे जे तुम्ही विभागीय कार्यालय आहेत, जसं आता संभाजीनगर येथे, ना नागपूरचे आले, पुणेचे आले, तसे वेगवेगळ्या विभागाच्या जाहिराती येत राहतील लेखा व कोशागार विभागाच्या, काळजी करू नका. बी एम सीचे आता नागपूरची जाहिरात आली, पण सध्या फक्त यासाठी भरतीच्या जाहिराती थांबल्यात की त्यांनी एक कमिटी गठीत केली की राज्यातील सर्व पदासाठी सर्व सर्व पदासाठी सारखाच पात्रता असली पाहिजे, त्यासाठी ते थांबलेलं आहे. थोडं लवकरच त्यामध्ये जाहिरात आलेली दिसेल. पशुसंवर्धन विभागमध्ये बी एवरती जागा, हो बी एवर जनरल ग्रॅज्युएशन क्लेरिकल post असतील, त्यामध्ये क्लेरिकल टाईपच्या पशुसंवर्धन विभागाच्या भरपूर जागा रिक्त आहेत. हो मुख्यमंत्र्यांनी घोषणा, आता आपण ज्या अपडेट आल्या त्याच सुरज सर घेऊ शकतो, कारण आता जे राजकीय महत्त्वाच्या व्यक्ती पदावर जे घोषणा करतात त्या धरूनच आपल्याला बोलावं लागतं, कारण शेवटी जे डॉक्युमेंटरी आणि ते तोंडी स्टेटमेंट आहेत त्यावरच भरतीच्या पुढील निर्णय येणार आहेत. नाशिक महानगरपालिकेची भरती सर फेब्रुवारीपासून तुम्हाला यायला सर्वत्र, नाशिकच नाही राज्यातील सर्व महानगरपालिका आहेत त्याच्या भरत्या कधीही नगर विकास विभागाने मान्यता दिल्यानंतर चालू होतील. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. हा, आणि तुम्हाला जे वाटतंय की आता महानगरपालिकेची भरती का येत नाही, इतर जाहिराती का पडत नाहीत, कारण आत्ताच लय झालं, दोन महिन्याचे पण कालावधी झालेला नाही की आणखी सरकारला वेगवेगळ्या विभागाच्या काही मंत्र्यांनी बैठका पण घेतलेल्या नाहीत मंत्री महोदयाने. त्यामध्ये विषय सांगायचा तुम्हाला एवढाच आहे की डी एच एसची भरती येईल सर, डी एच एस आणि डी एम ई आर दोन्ही पण भरत्या येतील. तुमचे कमेंट घेतली आहे सर भोयर सर. जे विद्यार्थी मित्र आरोग्य असो, जिल्हा परिषद असो, महानगरपालिका असो, नगर विकास असो, जलसंधारण असो किंवा मग दारूबंदी म्हणजे आम्ही राज्य उत्पादन शुल्क विभाग असो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असो, पवार सर, सर्व विभागात जाहिराती येणार आहेत. ज्या तुमच्या अपडेट वैयक्तिक तुम्हाला काही परीक्षा विषय आहेत ते फास्टमध्ये विचारा, जेणेकरून आपल्याला वन विभाग, वनसेवक, हो वन विभागाच्या बारा हजार प्लस जागा रिक्त आहेत, त्याची पण वीस फेब्रुवारी नंतर जाहिरात येईल सर. सूरज सर तुमचे काही क्वेश्चन असतील वैयक्तिक पर्सनल मेसेज करा, कारण विद्यार्थी मित्रांचा टाइम वेस्ट नको. कन्फर्म आरोग्य विभाग, हो कन्फर्म येणार आहे भोयर सर. तेरा हजार जागा प्लस रिक्त आहे. फक्त तारीख फिक्स यासाठी नसते की त्यासाठी भरती येण्यासाठी अगोदर भरपूर प्रोसिजर असतात. मंत्रिमंडळ आपलं संबंधित विभाग आणि त्यांचे सचिव दर्जाचे अधिकारी त्यावर बसून निर्णय घेत असतात. नमस्कार मनीष सर. सर जाहिराती केव्हा येतील नवीन? नवीन जाहिरातीचा जर विचार झाला तर सर्वात मोठी जर मनीष सर तुम्हाला सांगण्यास मला आनंद वाटतो की यामध्ये महानगरपालिकांचे फक्त यासाठी जाहिरात थांबलेल्या आहेत की यासाठी जाहिराती थांबलेल्या आहेत की मी एक व्हिडिओ पण बनवलेला आहे की त्यांनी पाच सदस्यीय एक कमिटी नेमली आहे की त्यामध्ये काही विद्यार्थ्यांनी आणि संस्थे संघटनेने अशा ऑब्जेक्शन घेतले की काही महानगरपालिकाचे सेम पोस्टला वेगळी पात्रता आहे आणि दुसऱ्या महानगरपालिका तीच पोस्टला वेगळी हे आहे. त्यामुळे सर्वांना सांगायचं एवढंच की राज्यातील शासनाने असा निर्णय घेतला की एक कमिटी स्थापन करा. त्यांना एक दोन महिन्याचा दोन अडीच महिन्याचा टाइम दिलता, भरपूर दिवस झाले कमिटी स्थापन करून पण, आणि त्या कमिटीने एक अहवाल आल्यानंतर राज्यातील सर्व महानगरपालिकातील एका संवर्गाच्या सर्व राज्यात सारखीच पात्रता असावं यासाठी थोडी भरती थांबलेली आहे. नाहीतर नागपूर महानगरपालिकाची दोनशे पंचेचाळीस जागांची भरती आलेली पण आहे. तुम्हाला खोटी आशा मी कधीही दाखवणार नाही आणि दाखवून माझा त्याच्यामध्ये काही फायदा नाही. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र हो, मनीष सर पण खूप छान छान मार्गदर्शन करतात. सर्व जिल्ह्यांची वेटिंग पडतात, पण संभाजीनगर संबंधित विभागाच्या डी डी ऑफिसला तुम्ही पत्रव्यवहार करा, जेणेकरून तुमच्या कामाला हे, कारण संबंधित विभागाचे इतर प्रशासकीय कामकाज सांभाळून हे वेटिंग लिस्ट भरती प्रक्रिया चालू असते. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र काही अडचणी असतील संबंधित मित्रा विभागाला लेखी देऊन त्याची रिसिव्ड घ्या, जेणेकरून भविष्यकाळात तुम्हाला कामाला येईल. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी आत्ताच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आत, आणि जे काही तुमच्या काही क्वेश्चन असतील ते कमेंट करून खाली विचारा, जेणेकरून आपल्याला मला रिप्लाय करता येतील. माझं बी ए झालंय, टायपिंग नाही, फक्त बी एवरती डी एम ई आर व दुसरे ॲड निघलं. हो, बऱ्यापैकी काही की साधी यू पी एस सी पासून एम पी एस सी पण बऱ्यापैकी ग्रॅज्युएशनवर पोस्ट असतात. फक्त तांत्रिक संवर्गाच्या ज्या पोस्ट असतात त्यामध्येच फक्त तुम्हाला सर्व वेगवेगळ्या प्रोफेशनल डिग्र्या लागतात, नाहीतर ग्रॅज्यु एनी ग्रॅज्युएशनवर पण भरपूर जागा असतात. फरक एवढाच पडतो की जास्तीत जास्त कॉम्पिटिशन असते, कारण सर्व विद्यार्थी तिथं पात्र ठरलेले असतात. त्यामुळे ज्यांना लवकर जॉब मिळवायचा आहे त्यांनी होता येईल तेवढे एखादे तांत्रिक कोर्स म्हणा, डिप्लोमे म्हणा असे करा, जेणेकरून तिथे कॉम्पिटिशन कमी असते. हो, मनपा फेब्रुवारीमध्ये नक्की येतील सर, काही अडचण नाही. कारण नाग नागपूर महानगरपालिकाची जाहिरात यायला पण चालू होते. तुम्ही आत्ता कोशागार विभागाचं उदाहरण बघा, एक कोशागार विभागाची पुण्याची जाहिरात पडली तर बाकी राज्यातील विभागाच्या पण जाहिरात पडत सध्या आहेत आणि पडलेल्या आहेत. तशीच महानगरपालिकाची एक जरी आता जाहिरात पडली तर एका आठ दिवसामध्ये राज्यातील सर्व महानगरपालिकाच्या भरत्या आलेल्या दिसतील. नागपूर महानगरपालिकाची आलती पण फक्त ते सेवा प्रवेशमुळे सध्या भरती थोडी थांबलेली आहे. सर, सांख्यिकी सहाय्यक पण कधी येणार? तर आरोग्य विभागाच्या भरतीसोबत येणार आहे. आज बऱ्यापैकी आपण लाईव्ह घेतलेला आहे. तुमच्या काही क्वेश्चन असतील तर कमेंट करून विचारा, जेणेकरून मला रिप्लाय करता येईल. महानगरपालिकेत परिणाम होईल का काय? नाही, त्याचा काही परिणाम होणार नाही. रेग्युलर भरत्या ह्या चालू राहतील, अगोदर त्यांच्या आकृतीबंध वगैरे एवढा काय परिणाम होणार नाही. बी आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स चालेल का? हो चालेल. तुम्हाला ते सॅनिटरी इन्स्पेक्टर आणि बारावी आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर असं मनपामध्ये त्याची पात्रता आहे, त्यामुळे त्यामध्ये तुम्हाला तो कोर्स चालेल. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत किंवा लाईव्ह आहेत त्यांनी लाईक करा, मला म्हणजे अपडेट कळेल की तुम्हाला आवडतंय की अपडेट, जेणेकरून आपल्याला लो रोज दहा वाजता लाईव्ह येता येईल. बऱ्यापैकी आपण आज अपडेट घेतलेला आहे. तुमचे काही क्वेश्चन असतील विद्यार्थी मित्रांनो तर मला कमेंट करून विचारा, आपण निरोप घेतोय आणि लवकरच तुमचे.